हाय, हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते माझ्या व्हिडिओमध्ये. आज कामावरून येतानाच डोक्यात विचार चालू होते, आज स्वयंपाक काय बनवायचा संध्याकाळसाठी. तर आठवलं की आज आहे शुक्रवार, म्हणून म्हटलं चला आज चिकन बनवूया. कारण सकाळी टिफिनला मेथीची भाजी आणि भाकऱ्या केल्या होत्या, तांदळाच्या भाकऱ्या होत्या आणि त्या 3 उरल्या होत्या. म्हणून म्हटलं संध्याकाळी मस्तपैकी चिकनचा रस्सा आणि तांदळाची भाकरी खाऊया. त्यासाठी मग चिकनच्या दुकानात गेले, पाव किलो चिकन घेतलं, 6 अंडी घेतली. घरी जास्त चिकन कोण खात नसल्यामुळे पाव किलो चिकन आम्हाला दोघांना बास होतं. मोठा मुलगा आहे तो काही थोडंसं खातो आणि आमच्या घरी चिकन म्हणजे पाव किलो किंवा 50 रुपयाचं दोघांना आम्हाला बास होतं. चिकनवाला भैयाला म्हटलं पाव किलो चिकन दे. आणि जास्त करून हड्डीवालं चिकन मी नाही घेत, कारण हड्डी नाही आवडत मला खायला, त्यामुळे बोनलेसच असतं जास्त करून. त्यामुळे मस्तपैकी चिकनवाल्या भैयाने चिकन दिलं. मग दुकानात गेले, दूध घ्यायचं होतं, दूध संपलं होतं, दूध घेतलं आणि एक सब्जाचं पॅकेट घेतलं.
10वाली चोकोबार अजून आहे का?
दूध वगैरे घेऊन मग आले घरी, चप्पल वगैरे काढली, चप्पल स्टँडवर ठेवली. ह्या आजोबाच्या चप्पला आमच्या नाही आहेत, आमच्या चप्पला फक्त स्टँडवर ज्या आहेत त्याच आमच्या आहेत. मग दरवाजा ओपन केला, ॲक्च्युली आधीच केला होता ओपन, नंतर खाली काहीतरी राहिलं होतं म्हणून ते आणायला गेले. दरवाजा ओपन केला, आतमध्ये आले, बॅग वगैरे ठेवली. त्याच्यानंतर जे दूध वगैरे आणलं होतं बॅगेतून ते काढलं, दूध काढलं, सब्जा काढला, चिकन वगैरे होतं ते सगळं काढून ठेवलं.
दूध आणलं 1 लिटर.
आणि आल्या आल्या मग मी आराम वगैरे करायला बसत नाही, डायरेक्ट आल्या आल्या कामाला सुरुवात करते.
अजून काय, माझा डब्बा
कारण छोटूला तिकडे ते डे केअर आहे त्यांच्या तिथं ठेवते, तर तो दुपारचा झोपलेला असतो.
सब्जा पण आणला होता. हा माझा सब्जा, मी रोज सब्जा खाते काळ्यातून, मला खूप आवडतो सब्जा खायला.
मग घरी आले की आधी विचारायचं झोपला आहे की जागा आहे. झोपला आहे असं म्हटलं की मग लगेच कामाला सुरुवात करायची, कारण तो घरी येईपर्यंत सगळं आवरून झालेलं असतं. मग तो आला की त्याला थोडा वेळ देता येतो. मग नंतर इकडे सब्जा आणला होता. सब्जा माझं हे रोजचंच खाणं आहे, माहीत नाही मला का आवडतं एवढं, लहानपणापासूनच मला सब्जा खूप आवडतो. एक ग्लास घेऊन त्याच्यात पाणी टाकते, पाण्यात थोडंसं साखर वगैरे, थोडीशी साखर टाकते, अगदीच जास्त नाही, थोडीशी साखर टाकते, थोडासा सब्जा टाकते. मग सब्जा माहिती आहे ना, पाण्यात टाकल्यावरती फुलतो. मग ते एक ग्लासात भरून ठेवलं की ते मला खायला इझी पडतं. तोंडात टाकलं की जरा असं सगळं स्वयंपाक वगैरे करता करता थोडं तोंडात टाकलं की बरं पडतं, म्हणून ते मी माझं रोजचंच खाणं आहे ते. मी एक कामावरून आलं की पहिल्यांदा ते करते. असं केलं की पाण्यात ते आपोआप फुलून जातं.
मग नंतर इकडे ते चिकन आणलं होतं, ते म्हटलं साफ करून घेऊया. थोडंसंच होतं, जास्त काही नव्हतं, त्यामुळे म्हणजे साफ करायला काही जास्त वेळ लागत नाही. त्यामुळे कढईत टाकून घेतलं. फक्त मला थोडंसं वेगवेगळं करायचं असतं, म्हणजे काही हड्डी असेल ते वेगळं करते, बोनलेसचं जे असेल ते वेगळं करते. म्हणजे कसं बनवायला सोपं पडतं, कारण मी एकत्र बनवत नाही, मला वेगवेगळं आवडतं. म्हणजे रस्सा वेगळा आवडतो आणि ते काय म्हणतात त्याला फ्राय करणं किंवा सुकं सुकं चिकन वगैरे ते मला आवडतं. मग त्याप्रमाणे मी करते आणि धुवून घेते. म्हणजे साफ करण्यासारखं त्याच्यात काहीच नसतं, कारण सगळं बोनलेसच आहे, त्यामुळे एवढा काही वेळ जास्त लागत नाही. फक्त पण धुवायला तर स्वच्छ करायला तर लागतंच ना, त्यामुळे फक्त स्वच्छ करून घ्यायचं.
माझा मोबाईल कुठे आहे?
बाबा घेऊन गेला.
हा?
बाबा घेऊन गेला ना. उद्या आणेन ना. आज बाबाचा मोबाईल नीट होणार आहे ना, रिपेअर होणार आहे. उद्या तुझा तुझा मोबाईल घे, बाबा बाबाचा घेईन, है ना?
हम्म. हम्म.
रात्री बाबा खाली आला होता ना,
हम्म.
तू भेटला त्याला?
हम्म.
हो का?
म्हणजे तू एवढ्या उशिरापर्यंत जागा होतास? म्हणजे तू एवढ्या उशिरापर्यंत जागा होतास ना? कशाला?
सुट्टी आहे.
म्हणून काय झालं? म्हणून काय झालं? हे काय?
बर्फ. कुठलं?
फोडशील त्याला.
मम्मा, येत का नाही? मग चिकन. मम्मा, मी अंडी फोडणार, मला येतं अंडी.
हा, नाही फोडायचं नाही आता अजून.
हा?
शिजवायचे नाही तू.
हे जे सालं काढायचे, मी काढणार.
मग नंतर इकडे चिकनला लागणारं साहित्याची तयारी करायची. 2 टोमॅटो घेतले, त्याचे उभे चिरून घ्यायचे, कारण ते मिक्सरच्या भांड्यातच टाकायचे असतात ना, पण आपल्याला वाटप करायचं आहे त्याचं. आणि एक कांदा घेतला छोटावाला. मी असं वेगवेगळं नाही करत वाटप, एकत्रच करते. म्हणजे कांदा आणि टोमॅटोचं एकत्रच वाटप करते. आणि त्याच्यात थोडंसं आपण आलं पण टाकू शकतो. आलं लसूणची पेस्ट वेगळं करण्याची गरज नाही आहे, कारण त्याच्यातच टाकलं आलं की होतं. आणि थोडीशी कोथिंबीर घ्यायची, म्हणजे वाटणात वाटण्यासाठी. नाही घेतली तरी पण चालते, पण टेस्ट कोथिंबीर टाकल्यावरती थोडी छान येते, म्हणून मी टाकते त्याच्यातच. बसत नाही आहे तरी पण बसवायचं कसं तरी. भांडं छोटं आहे, मोठं भांडं माझ्याकडे आहे, पण ते थोडंसं खराब झालं, त्यामुळे सगळं ह्याच्यातच वाटायला लागतं. आमच्या छोटूचं बघा काय चाललं आहे. उगाचच आपलं नको त्या भांड्यात पाणी ठेवणार आणि ते फ्रीजरमध्ये ठेवून त्याच्यामध्ये बर्फ तयार करणार. सध्या सुट्ट्या चालू आहेत ना, त्यामुळे तो घरी दिसतो आहे. नाहीतर 12 ते 5 स्कूलचा टाईम आहे, त्यामुळे तो घरी नसतो कधी. तर दिवाळीच्या सुट्ट्या चालू आहेत म्हणून आहे टाईमपास चालू आहे त्याचा काही ना काहीतरी. अशी पेस्ट वाटून घ्यायची, वाटलं नाही व्यवस्थित त्यामुळे परत एकदा वाटून घेते. अशी फाईन पेस्ट तयार होते. खूप छान मसाल्याचा वास खूप छान येतो. मग आता चिकन बनवायला घेतल्यावरती गॅसवर कढई तापत ठेवली आहे. कढई तापली की त्याच्यात टाकायचं तेल.
तेल तापलं की त्याच्यात आपण जे वाटण तयार केलं होतं कांदा आणि टोमॅटोचं ते टाकायचं. थोडंसं शिल्लक ठेवायचं, कारण मला सुकं पण बनवायचं आहे, त्याच्यासाठी थोडंसं ठेवून घेते. रस्सा बनवण्यासाठी जेवढं पाहिजे तेवढं टाकायचं ह्याच्यात कढईत. थोडंसं उकळ आली की त्यात टाकायची हळद, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, काळा मसाला, धना पावडर, चिकन मसाला. त्याच्यानंतर टाकायचं वाटण, वाटप केलेलं आहे ते टाकायचं. मिक्स करून घ्यायचं. हे एवढंसं चिकन घेतलं मी रस्सा बनवायला, कारण आमच्याकडे रस्स्यातले पीस वगैरे जास्त कोण खात नाही, त्यामुळे फक्त वास यावा म्हणून टाकावं लागतं रस्स्यात. मोजून 2-3 पीस असतील चिकनचे. आता ह्याच्यात आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं पाणी ॲड करायचं.
चला, आता या मोठ्या गॅसवरती याला मस्तपैकी उकळ येऊन द्यायची. म्हणजे चिकन मी काही शिजवून घेतलेलं नाही आहे, डायरेक्टच त्याच्यात टाकलं, त्यामुळे ते शिजायला थोडा वेळ लागेल. मग उकळी आली की त्याच्यात मस्तपैकी कोथिंबीर टाकायची आणि आपल्याला जेवढं पाहिजे तेवढंच आटवायचं. कोथिंबीर टाकायची आणि मग खायला घेऊ शकता किंवा बंद करून झाकून ठेवू शकता. जेव्हा खायचं तेव्हा खाऊ शकता. चला, आता हे जे पीस काढले होते हे आता म्हणजे सुकं चिकन बनवण्यासाठी काढले. आता ह्याच्यावरती आपण मसाले टाकून घेऊया. हे बघा, ह्याच्यात पण सेम मसाले टाकले जे आपण रश्श्यामध्ये टाकले होते. कांदा लसूण मसाला, काळा मसाला, हळद, तिखट, मीठ आणि धणे पावडर आणि काय टाकलं, चिकन मसाला, ते टाकलेत आणि मिक्स करून घेतलं आहे. आता आपण तव्यावरती त्याला करूया फ्राय. हा आहे तवा आणि हा मला माझ्या आईने दिलेला तवा आहे. मला जेव्हा चिकन करायचं असतं त्यावेळी मी ह्याच्यातच करते. हा भाकरी बनवायचा तवा आहे. माहीत नाही का, पण तो मे बी तो आईने दिला आहे, त्यामुळे त्याच्यात बनवलेलं जेवण सगळं चांगलं लागत असेल. गॅस पेटवल्यानंतर सांडलं, सॉरी, तेल टाकायचं त्याच्यात. तवा गरम झाला, त्याच्यात हे चिकन टाकून द्यायचं.
गॅस कमी करायचा आणि त्याच्यावरती झाकण मारून ठेवून द्यायचं. इकडे आपला रस्सा शिजतोय. दोघांमध्ये काही फार वेगळे मसाले टाकलेले नाही आहेत, मसाले सेमच आहेत. फक्त एवढंच की मला म्हणजे एकत्र आवडत नाही, म्हणजे मग रस्सा आणि मला सुकवलेलं चिकन वेगवेगळं आवडतं, त्यामुळे मी ते वेगवेगळं बनवते, एवढंच. नाही तर मसाले वगैरे सगळं सेमच आहेत, काही फरक नाही आहे त्याच्यात. आता मस्तपैकी शिजले की त्याच्यात कोथिंबीर टाकायची आणि मग खायला घ्यायचं. चला, तुम्ही तुमच्या पद्धतीचं वेगळं काय बनवत असाल तर तेही मला सजेस्ट करा, मी तसंही करून बघेन. कारण मला मोस्टली बाकीचे नाही आवडत. मी जेव्हा बनवायचं त्यावेळी मी हाच प्रकार बनवून खाते, कारण ते एक सवय लागली आणि ते छान लागतं, म्हणून मी ह्याच पद्धतीचं बनवते आणि खाते. एवढं काही वेगळी पद्धत नाही आहे, सेमच आहे. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Okay, bye bye.